पुण्यातील वैष्णवी हुंडाबळीनंतर शाही विवाह सोहळे, हुंडा, मानपान, लग्नातले दिखावे याची देखील चर्चा सुरू झाली. याच पार्श्वभूमीवर मराठा समाजाकडनं लग्नासाठी आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. वैष्णवीच्या मृत्यूनंतर खडबडून जागा झालेल्या मराठा समाजातल्या विचारवंतांनी अहिल्यानगरात एक बैठक घेत अतिशय महत्त्वपूर्ण आणि पुरोगामी पाऊल उचललं. लग्न साध्या पद्धतीनं करा, हुंडा प्रथा बंद करा, प्री वेडिंग शूट बंद करा असे काही नियम या आचारसंहितेत घालून देण्यात आले होते. या निमित्तानं मराठा समाजाच्या मुला-मुलींच्या लग्नातील खर्चाचा मुद्दा देखील आता समोर आलेला आहे. दरम्यान मराठा समाजाच्या लग्नातील सर्वसाधारण खर्च किती असतो पाहूयात. प्री वेडिंग शूट पंधरा हजार ते एक लाख किंवा अधिक. हॉलचा खर्च पस्तीस ते चाळीस हजार. जेवणाचा खर्च दोन ते तीन लाख रुपये. फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी याचा खर्च तीस ते चाळीस हजार रुपये. बस्ता आणि भांडे खरेदी दोन ते तीन लाख. वऱ्हाडाचा खर्च पन्नास हजार. वाजंत्री पन्नास हजार ते एक लाख. हळद आणि साखरपुडा एका लाखापर्यंत खर्च जातो. दरम्यान मराठा समाजानं लग्नाबाबत आचारसंहिता घालून दिल्यानंतर पुण्यातील मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी.
पूर्वी कसे हुंडे घेतले जायचे, आता कसे घेतले, आता नवीन याच्यामध्ये तर प्री वेडिंग, आणखीन काय डेस्टिनेशन वेडिंग, शाही विवाह अशा नवीन पद्धती आल्यामुळं हुंडाच लग्नाचा खर्च वाढला आहे. म्हणजे एकीकडे म्हणायचं आम्ही हुंडा घेत नाही, पण ह्या अवास्तव खर्चाचं काय?
बघा, अवास्तव खर्चाचं जे चित्रण आता मीडियामध्ये आणि टी व्ही चॅनलला दिसतंय हे ठराविक पट्ट्यातलं आहे. मराठा समाज आणि बहुजन समाजामध्ये अगदी दोन तीन लाखापासून टप्पे आहेत लग्नांची. त्यामुळे जो दुर्गम भाग आहे, जिथे डोंगरी भाग आहे आणि शहरातला स्लम एरिया आहे, या ठिकाणचा जो मराठा समाज आहे हा साधारणतः तीन ते साडेतीन लाख रुपयामध्ये लग्न लावतो. मग जरा मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय हे इथपर्यंत वीस पंचवीस लाखापर्यंत खर्च करतात लग्नाला. त्याच्यानंतरचा जो नवश्रीमंत वर्ग आहे किंवा उद्योग क्षेत्रातला आहे, अधिकारी वर्ग आहेत, अधिवारीतनं दोन नंबरचा पैसा असेल किंवा अतिरिक्त पैसे आलेले असतील, कुणी जमीन लाटून मिळवलेले असतील, तर असा एक वर्ग जो आहे तो मात्र यामध्ये प्रचंड प्रमाणावर खर्च करतो.
गुंठेवारीतनं आलेलं दोन नंबरचा पैसा.
मराठ्यांचे लग्न सोहळे चालले कुठे असे कार्यक्रम राबवले होते. त्या कार्यक्रमातून जनजागृती करणे आणि सर्व मराठ्यांनी एकत्र येऊन हा जो मराठ्यांबद्दल जो गैरसमज झालेला आहे की बाबा मराठ्यांचीच लग्न मोठी होतात किंवा हुंडाबळी की असा काय प्रकार, तर सर सरसकट हा होत नाहीये, काही ठराविक ठिकाणीच होतो. तर ह्या.